हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण बघूया अगदी नेहमी अगदी नेहमी वापरावी असे प्रश्न. सोपे आणि साधे छोटे छोटे असे प्रश्न मी घेतलेत. पंचेचाळीस प्रश्न घेतलेत. सगळं पूर्ण व्हिडिओ पहा, कारण पंचेचाळीस प्रश्न त्याच्या जोडीला परत परत वाचून ते उच्चार तुम्हाला कळतील, पटकन फास्ट कसं बोलायचं ते समजेल. काही शॉर्ट फॉर्म्स आहेत, काही tips आहेत आणि शेवटपर्यंत पंचेचाळीस वाक्यांचा अर्थ पण मी सांगणार आहे, जो मी बोर्डवर लिहिला नाही आहे. मराठी अर्थ नाही लिहिला आहे, फक्त इंग्लिश प्रश्न लिहिलेत. आणि शेवटपर्यंत बघितल्यावर तुम्हाला सगळे प्रश्न अगदी क्लिअर होतील. सहजपणे रोज तुम्ही म्हणू शकता, इतके स साधे नेहमीचे प्रश्न आहेत ते. म्हणून नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. करूया सुरुवात. डब्ल्यू एच किंवा येस नो दोन्ही टाईपचे प्रश्न ह्याच्यात मी घेतलेत. हो नाही उत्तर येईल असे डब्ल्यू एचने सुरुवात होणारे सगळे प्रश्न आहेत, सोपे आणि साधे. युज्युअल क्वेश्चन्स, युज्युअल म्हणजे नेहमीचे, युज्युअल नेहमीचे, क्वेश्चन्स प्रश्न, नेहमीचे प्रश्न. What's your name? What's your name? या व्हॉट्सचं पूर्ण spelling what is, short form वापरला आहे कारण बोलताना आपण शॉर्ट फॉर्म म्हणतो, म्हणून शॉर्ट फॉर्म. बोलताना असंच म्हणा तुम्हीसुद्धा, What's your name? तुझं नाव काय किंवा तुमचं नाव काय. What's the time? What's the time? परत what is the time ऐवजी म बोलताना म्हणायचं What's the time? किती वाजले, काय वेळ आहे. How are you? How are you? How are you? How are you म्हणजे तू कसा आहेस, तू कशी आहेस किंवा तुम्ही कसे आहात. यू हा जो सर्वनाम आहे, प्रोनाऊन आहे, ते आपण एकवचनी मुलाला, एकवचनी मुलीला आणि अनेकवचनी पण वापरू शकतो, अनेक बऱ्याच जणांना. आणि त्याचप्रमाणे आदरार्थी व्यक्तीला सुद्धा वापरू शकतो यू म्हणून. म्हणजे काका जर आपल्यासमोर उभे असले तरी ते एकटे असले आणि आदरार्थी आहेत तरी आपण मराठीत आपण म्हणतो अहो, पण इंग्लिशमध्ये अहो असा शब्द नाही आहे, तिथे यू, तू, तुम्ही सगळ्यांसाठी यूज. हां, म्हणून ते मी वेगळे वेगळे ह्याचे अर्थ सांगते. How R यूचे, तू कसा आहेस, तू कशी आहेस किंवा तुम्ही कसे आहात. Next one, what about you? What about you? परत तेच, तुझ्याबद्दल काय, तुमच्याबद्दल काय. तुमच्याबद्दल म्हणजे अनेक चार पाच जण आहेत तरी तुमच्याबद्दल, मामा असले समोर उभे आपले किंवा आजोबा असले तरी तुमच्याबद्दल काय, same. How do you do? तू कसं आहेस, तुझं काय चाललं आहे, तुमचं काय चाललं आहे. How do you do? तुमचं काय चाललं आहे. Where are you? Where are you? कुठे आहेस तू, कुठे आहेस तू किंवा कुठे आहात तुम्ही.
How old are you? How old are you? How old are you? Old म्हणजे म्हातारा नाही किंवा म्हातारी असा अर्थ नाही, वय किती आहे. How old are you, वय किती आहे. त्या ओल्ड याचा शब्दशः अर्थ जरी म्हातारा किंवा म्हातारी असा असला तरी how old are you या प्रश्नात मात्र आपण त्या माणसाला, समोरच्या लहान मुलगा असो मोठा माणूस असो, वय विचारत असतो. तुझं वय किती, तुमचं वय किती. How old are you. What is your age? What is your age? ह्या what is your एजच्या ऐवजी आपण मगासारखं इथे व्हॉट्स your age असंही म्हणू शकतो. What is किंवा व्हॉट्स. व्हॉट्स your age, तुझं वय काय, तुमचं वय काय. How are you feeling? How are you feeling? How are you feeling? तुला कसं वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय. Are you okay? Are you okay? तू बरा आहेस ना, तू बरी आहेस ना, किंवा तुम्ही बरे आहात ना. Why why are you late? Why are you late? का उशीर झाला तुला, तुम्हाला उशीर का झाला. Why are you late? Where are you going? Where are you going? Where are you going? तू कुठे जातोयस, तू कुठे जातेस किंवा तुम्ही कुठे जात आहात. What are you doing? What are you doing? What are you doing? तू काय करतेस, तू काय करतोयस किंवा तुम्ही काय करताय. Is it right? Is it right? हे बरोबर आहे का? Is it right? हे बरोबर आहे का? Am I wrong? Am I wrong? मी चुकले का, माझं चुकलं आहे का? Am I wrong? Am I correct? Am I correct? मी बरोबर आहे ना, माझं बरोबर आहे ना. Is it true? Is it true? हे खरं आहे का, हे सत्य आहे का. Are you mad? Are you mad? तू वेडा आहेस का, तू वेडी आहेस का, किंवा तुम्ही वेडे आहात का. Where are the keys? Where are the keys? Keys म्हणजे किल्ली, चावी. Where are the keys? किल्ली कुठे आहे किंवा किल्ल्या कुठे आहेत. Is it your pen? Is it your pen? तुझं पेन आहे का हे, किंवा तुमचं पेन आहे का हे. Is it your pen? When will he come? When will he come? तो कधी येईल. When will he come? तो कधी येईल. आता इथे हा जो ही शब्द आहे हा आपण एक वचन म्हणजे एक मुलगा अशा अर्थी पण म्हणू शकतो, किंवा काका, मामा, आत कोणतरी मोठा माणूस एक, हा पण त्यावेळेला अनेक म्हणजे आदरार्थी म्हणून जे आपण बोलतो ना, ते कधी येतील, काका असले एकटे तर ते काका कधी येतील, हे सुद्धा आपण इंग्लिशमध्ये same when will he come, ते कधी येतील, पण ते म्हणजे एक आपण आदर देतो ती व्यक्ती, एक व्यक्ती पण. ओके, पुढचं Are you going to the market? Are you going to the market? तू मार्केटला जातीयस का, तू बाजारात जातीयस का, किंवा तू बाजारात जातो आहेस का, किंवा तुम्ही बाजारात जाताय का. सगळं यू म्हटलं की सगळं.
Will you come? Will you come? तू येशील का? तुम्ही याल का? Will you come? What do you do? What do you do? काय करतोयस तू? काय करतेस तू? काय करताय तुम्ही? What do you do? What is the cost? What is the cost? Cost म्हणजे किंमत. काय किंमत? याची काय किंमत? किंमत काय? Where do you stay? Where do you stay? तू कुठे राहतेस? तू कुठे राहतोस? किंवा तुम्ही कुठे राहता? Where do you stay? When is she going? When is she going? When is she going? ती कधी जाणार आहे? आता परत इथे मगाचसारखं शी एकवचनी आहे, स्त्रीसाठी किंवा मुलीसाठी. ती कधी जाणार आहे किंवा त्या म्हणजे काकू, आत्या, आजी असं जर कोणी मोठं माणूस असेल आणि व्यक्ती स्त्री असेल आणि एकटी असेल तर त्या कधी जाणार आहेत, त्याला पण इंग्लिशमध्ये म्हणायचं when is she going. Same. What is the date today? What is the date today? Date म्हणजे तारीख. आजची तारीख काय? What is the date today? आजची तारीख काय? Why are you upset? Why are you upset? Why are you upset? Tu upset का आहेस? अपसेट म्हणजे अस्वस्थ. तू अस्वस्थ का आहेस किंवा तुम्ही अस्वस्थ का आहात? Next one, was it Monday yesterday? Was it Monday yesterday? काल मंडे होता का? काल सोमवार होता का? What is your school timing? What is your school timing? परत या व्हॉट इजला आपण काय म्हणू शकतो? What's your school timing? तुझ्या शाळेची वेळ काय? What's your school timing? तुझ्या शाळेची किंवा तुमच्या शाळेची वेळ काय? When does your school bus come? When does your school bus come? तुझी स्कूल बस कधी येते किंवा तुमची स्कूल बस, शाळेची बस कधी येते? Whose car is this? Whose car is this? कोणाची कार आहे ही? Whose car is this? कोणाची कार आहे ही? When will you do your homework? When will you do your homework? तू तुझा होमवर्क कधी करणार आहेस? When will you do your homework? तुम्ही तुमचा होमवर्क कधी करणार आहात? इथे लिहिताना मी होमवर्क एच डब्ल्यू कॅपिटल लिहिलं आहे. पूर्ण spelling home H O M E W O R K work, homework. Have you done your work? Have you done your work म्हणजे तू तुझं काम केलंस का किंवा तुम्ही तुमचं काम केलं का? Have you done your work? Have they called you? Have they called you? त्यांनी तुला बोलावलं का किंवा त्यांनी तुम्हाला बोलावलं का? आता ह्याचा अर्थ कॉल म्हणजे बोलावणं, पण त्याचप्रमाणे ह्या क्रियापदाचा अर्थ फोन केला का असाही होतो. आपण म्हणतो ना कॉल करते, मी फोन करते, म्हणून have they called you, त्यांनी तुला फोन केला का किंवा त्यांनी तुम्हाला फोन केला का, दोन्ही अर्थ होईल बोलावणं आणि फोन करणं कॉलचा.
Next one, has he sent you an email? Has he sent you an email? त्याने तुला ईमेल पाठवला का? Has he sent you an email? त्याने तुला ईमेल पाठवला का? ही परत एकवचनी असेल व्यक्ती, सिंगल व्यक्ती असेल, पण आदरार्थी आपण म्हणत असलो तर आपण म्हणू त्यांनी तुला मेल पाठवला का? तुला किंवा तुम्हाला, आता ऑफकोर्स यूसाठी तुम्हाला पण, त्यांनी तुम्हाला मेल पाठवला का? Next, were they present? Were they present? ते प्रेझेंट होते का? म्हणजे ते ह हजर होते का? प्रेझेंट म्हणजे हजर असणं. ते हजर होते का? उपस्थित होते का? Were they present? When is the meeting? When is the meeting? Meeting कधी आहे? One when is the meeting? Meeting कधी आहे? Is it raining? Is it raining? पाऊस पडतोय का? Is it raining? पाऊस पडतोय का? When is the match? When is the match? Match कधी आहे? क्रिकेटची म्हणा, फुटबॉलची म्हणा, कुठचीही. When is the match? Match कधी आहे? Do you like pizza? Do you like pizza? Pizza आवडतो का तुला? पिझ्झा आवडतो का तुम्हाला? Do you like pizza? Who are you? Who are you? कोण आहेस तू किंवा कोण आहात तुम्ही? Who are you? Can she swim? Can she swim? ती पोहू शकते का? Can she swim? त्या पोहू शकतात का? शी सिंगल आहे, एकवचनी, पण स्त्री असेल मोठी, आदर आपण बोलतो मराठीत बोलताना त्या पोहू शकतात का एकवचनी स्त्रीला. पण अनेक इंग्लिशमध्ये मात्र यू हा एकच शब्द किंवा शी हा एकच शब्द, ही हा एकच शब्द. आदरार्थी असो किंवा नुसतं आपण एकेरी नावाने हाक मारणारे असं व्यक्ती असो, कसंही असलं तरी शब्द एकच इंग्लिशमध्ये. मराठीत आपण आदरार्थी वेगळे म्हणतो, एकेरी हाकाने नावाने एकेरी नावाने हाक आपण वेगळं म्हणतो शब्द त्यासाठी, तसं इंग्लिशमध्ये नाही आहे. Okay, so can she swim? ती पोहू शकते का किंवा त्या पोहू शकतात का? आणि the last one, what's your problem? What's your problem? What is your problem? तुझा प्रॉब्लेम काय आहे? तुझी समस्या काय आहे? किंवा तुमची समस्या काय आहे? तुमचा प्रॉब्लेम काय आहे? सेम अर्थ. असे हे सगळे भरपूर मी घेतलेत आज पंचेचाळीस प्रश्न, खूप उपयोगाचे. पाठच करा, परत परत म्हणा, माझा व्हिडिओ परत परत पहा आणि सहजपणे वापरा बोलताना. एकदा नुसते फक्त प्रश्न एकदाच रिपीट करते. What's your name? What's the time? How are you? What about you? How do you do? Where are you? How old are you? What is your age? How are you feeling? Are you okay? Why are you late? Where are you going?
What are you doing? Is it right? Am I wrong? Am I correct? Is it true? Are you mad? Where are the keys? Is it your pen? When will he come? Are you going to the market? Will you come? What do you do? What is the cost? Where do you stay? When is she going? What is the date today? Why are you upset? Was it Monday yesterday? What is your school timing? When does your school bus come? Whose car is this? When will you do your homework? Have you done your work? Have they called you? Has, has he sent you an email? Has he sent you an email? Were they present? Were they present? When is the meeting? When is the meeting? Is it raining? When is the match? When is the match? Do you like pizza? Who are you? Can she swim? What's your problem? What's your problem? Thank you very much for watching this video today. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thanks once again. Bye.